नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की शेती पिकाच्या नुकसानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जी आरसुद्धा प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती मदत ही ठराविकपणे दिलेली आहे, तर ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जी आर पाहत असाल की राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. या जी आर अंतर्गत जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत की शेती पिकाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हा झालेला आहे आणि याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत की जो काही शासन निर्णय आहे तो महत्त्वाचा शासन निर्णय तो पाहणार आहोत. तर शासन निर्णय काय आहे की माहे सप्टेंबर हा शासन निर्णय पाहत असाल की माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णय अंतर्गत केलेल्या दरानुसार रुपये म्हणजे तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार इतका निधी हा वितरित करण्याची करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, तीन लाख सॉरी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार एवढा निधी जो काही आहे जे काही शेती पिकाच्या नुकसानीसाठी अंतर्गत देण्यात आलेला आहे. तर कोणकोणते याच्यामध्ये जिल्हे आहेत, कोणकोणते जिल्हे याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आपण ती जिल्हेसुद्धा पाहणार आहोत आणि याच्यामध्ये जी काही महत्त्वाची माहिती असेल थोडक्यात तीसुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जे काही सर्व लाभार्थी असतील त्यांची माहिती ही विनीत नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित जे काही अधिकारी आहेत ते संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. आणि इथे जो काही या संदर्भातील क्रमांकानुसार अन्वये सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. म्हणजे ज्यांचा आधार लिंक असेल त्याच आधार लिंकच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळावी अशा प्रकारे ते सूचितसुद्धा करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर इथे खाली काही महत्त्वाच्या बाबी देण्यात आलेल्या आहेत की कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. म्हणजे जो शेतकरी हतबल झालेला आहे त्याला मदत ही मिळालीच पाहिजे.
असं कोणताही शेतकरी राहू नये की त्याला मदत मिळाली नाही, अशा प्रकारे ते नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, अशा प्रकारे सुद्धा इथे माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, याच्यानंतर आपण याच्यामध्ये काही महत्त्वाची जिल्हे आहेत ती आपण जिल्हे पाहणार आहोत. ती जिल्हे तुम्ही पहा की कोणत्या जिल्ह्यासाठी किती हा निधी देण्यात आलेला आहे. तरी ते सगळ्यात खाली आल्यानंतर तुम्ही ते जिल्हे बघू शकता. तर हे बघा की दोन हेक्टर मर्यादेपर्यंतच जी काही मदत आहे ती राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. की इथे विभाग नागपूर विभाग असेल, नागपूर विभागांतर्गत चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली याच्यासाठी किती रक्कम आहे तुम्ही ते बघू शकता. कालावधी, प्रस्तावाचा दिनांक, बाधित शेतकरी संख्या, किती शेतकरी बाधित आहेत आणि बाधित क्षेत्र हेक्टर आणि निधी लक्ष्य इथे तुम्ही समोर बघत असाल. मित्रांनो, जर तुम्हाला हा हवा जी आर जर हवा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही लिंक देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड करू शकता. नागपूर विभाग असेल, त्याच्यानंतर अमरावती हा विभाग असेल, अमरावती विभागांतर्गत येणारे जिल्हे असतील. त्याच्यानंतर नंबर तीन आहे बघा पुणे विभाग, पुणे विभागांतर्गत येणारे जिल्हे असतील. त्याच्यानंतर आहे बघा नाशिक, नाशिक अंतर्गत येणारे जिल्हे असतील. त्याच्यानंतर आहे बघा कोकण विभाग, कोकण विभागांतर्गत येणारे जिल्हे असतील. तर अशा प्रकारची फक्त पाचच इथे विभाग आलेले आहेत आणि या पाच विभागासाठी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार रुपये एवढा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. अजून काही बाकीचे जिल्हे राहिले असतील त्याच्यासाठी वेगळा अपडेट दिला जाईल, वेगळा जी आर येईल तर तीसुद्धा माहिती तुम्हाला देण्यात येईल. परंतु आता जी काही माहिती समोर आली ती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना एक माहिती मिळावी म्हणून आपण हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत की लवकरच दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीपर्यंत लवकरच जो काही हा निधी आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डेबिट करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान हे झालेलं आहे त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात राज्य शासनाच्या माध्यमातून येणार आहे. तर अशी प्रकारची महत्त्वाची माहिती, एक अशा प्रकारचा महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आपण त्याच्याबद्दलची माहिती बघितलेली आहोत. जर हा जी आर हवा असेल तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जा, तिथे क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.